शहरात IUDP प्रकल्पमधील जागा ही शासनाची असताना ही ती हडप करून त्यावर मोठे शॉपिंग उभारण्यात आले आहे. हा बेकायदा उद्योग नगरपालिकेच्या समोर उभारला गेला आहे. या अतिक्रमित टपरी वजा संकुलला कोणतेही भाडे नाही, मात्र मालक लाखो रुपये दरमहा भाडे वसूल करीत आहे. नगरपालिकेने हे बेकायदा बांधकाम कोणत्या आधारे करू दिले? सरोदेने यात किती खाल्ले? विशेष म्हणजे नगरपालिकेत IUDP प्रकल्पाची फाईलच गहाळ आहे. सर्व कागदपत्रे गायब करून या प्रकल्पमधील जागा हडप करण्याचे उद्योग सुरू आहेत. शहरात लाखो रुपयाचा टॅक्स वसूल करण्यासाठी दादागिरी करणारी नगरपालिका स्वतःच्या कार्यालयासमोर शेकडो दुकाने कुणाच्या आशीर्वादाने थाटली आहेत, असा सवाल लोटन चौधरींनी केला आहे. त्यांनी शासनाकडे तक्रार सादर केली आहे. मुख्याधिकारी नेरकर यांनी हे बेकायदा संकुल तात्काळ तोडावे, अशी मागणी लोटन चौधरींनी केली आहे. IUDPच्या बऱ्याच प्लॉटची अफरातफर झाली आहे. शासन काय निर्णय घेते याकडे लक्ष लागून आहे.